व्रत म्हणजे हरतालिका. हरतालिका हे व्रत अनेक महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, अखंड सौभाग्यवती राहावं यासाठी करत असतात. मग असंच महिलांनो, तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण ही जी एक वस्तू आहे ती चुकूनही कोणाला देऊ नका, कारण हरतालिका हे व्रत पार्वती मातेचं आहे. मग पार्वती माता म्हणजे साक्षातच अन्नपूर्णा. मग या दिवशी तुम्ही जर या घरातल्या वस्तू कुणाला दिल्या तर तुमच्यावर दरिद्रता 100% येणार आहे. मग आपण विचार करतो, मी अनेक पूजा अर्चा करते, सेवा करते, अगदी हरतालिकेचं जे व्रत आहे ते निर्जला करते, पण तरी माझ्या जीवनात असं का? तर तुम्ही ह्या चुका करतात. मग पहिली म्हणजे जी वस्तू आहे ती कुणालाही देऊ नका. पहिली वस्तू म्हणजे दूध. आता दूध हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. दूध झालं, दही झालं, कुणालाही या दिवशी देऊ नका. अगदी तुमच्या घरी जर कुणी सवाष्णी आली तर तुम्ही तिला ते देऊ शकतात, पण असं उसना म्हणून किंवा माझ्याकडे काही नाही, मला दूध चहा करायचा आहे, दूध नाही, तर या दिवशी चुकूनही कुणाला दूध देऊ नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकूनही जो झाडू आहे तो देऊ नका. झाडू खराब झालेला आहे, आता मला लागत नाही, मला फेकून द्यायचा आहे, पण झाडूसुद्धा, जुना झाडू हा साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. मग त्यामुळे जो झाडू तुम्ही जर कुणाला दिला तर 100% तुमच्या घरात दरिद्रता येणार आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ. आमचं गव्हाचं पीठ संपलं आहे, तुम्ही आज द्या, मी तुम्हाला उद्या देते. असं केल्याने आपल्या घरातील जी अन्नपूर्णा देवी आहे ती नाराज होते आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत असते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौथी वस्तू मीठ. मीठ हे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. आपल्या घरातील कधीही मीठ संपलं तर कुणाकडून तुम्ही मागू नका आणि यासोबतच कुणाला मीठ हवं असेल तर मीठसुद्धा कधीच कुणाला द्यायचं नाही. पैसे घ्या आणि दुकानातून आणा. यासोबत या दिवशी चुकूनही कुणाला जे पैसे आहेत ते उधार देऊ नका, उसने देऊ नका. तुम्हाला काही विकत घ्यायचं असेल तर तुम्ही स्वतः पैसे द्या आणि विकत घ्या, पण चुकून या दिवशी कुणालाही उधार पैसे देऊ नका किंवा उसने पैसे देऊ नका. असं केल्याने माता पार्वती साक्षात आपल्यावर रुसून जाईल आणि आपल्या घरामध्ये 100% दरिद्रता, गरिबी येणार आहे. महिलांनो, अवश्य या गोष्टी लक्षात ठेवा आणि या गोष्टीचं पालन करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.